सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 31 मार्च 2025 सोमवारच्या दिवशी श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आलेला आहे. आपण सर्व स्वामींचे भक्त, गुरुमाऊलींचे भक्त या दिवसाची अगदी आतुरतेने वाट बघत असतो आणि बघा तो दिवस आता जवळ आलेला आहे. यासाठी विशेष सेवा, स्वामींची विशेष सेवा आपल्याला सुरू करायची आहे. आपल्याला 21 दिवसांची सेवा सुरू करायची आहे. तुम्हाला नाही जमलं तुम्ही 11 दिवसांची सेवासुद्धा सुरू करू शकता. तर 11 मार्च ते 31 मार्च अशी आपल्याला 21 दिवसांची सेवा सुरू करायची आहे. आता ज्यांना 21 दिवसांची सेवा जमत नाही त्यांनी 21 मार्च ते 31 मार्च अशी 11 दिवसाची सेवा केली तरीही काही हरकत नाही. सेवा करणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही तीळभर करा किंवा डोंगरा एवढी करा, स्वामींना तोडकी मोडकी सेवासुद्धा प्रसन्न करत असते. आपल्या गुरुमाऊलींना, स्वामींना तुम्ही अगदी आनंदाने तुम्ही पूजत आहात, भक्ती करत आहात, सेवा करत आहात, हेच माऊलीला खूप प्रिय आहे. म्हणून आपल्याला 21 दिवसांची सेवा करायची आहे. नाही जमलं 11 दिवसांची सेवा सुरू करा. आता ज्या महिलांना 21 दिवसांची तर सेवा करायची आहे पण मध्ये त्यांचे 4 दिवस वगैरे काही प्रॉब्लेम येत असतील, अडचण येत असेल मासिक पाळीचा, मग तुम्ही 6 मार्च या दिवशी जरी फाल्गुन शुक्ल सप्तमीला गुरुवार रोजी 6 मार्चपासून जरी सेवा सुरू केली म्हणजे तुमचे 4-5 दिवससुद्धा काही जाणार नाही. तुमची 21 दिवसांची सेवासुद्धा पूर्ण होईल. फक्त तुमचा मासिक धर्म आला की तेवढे 4-5 दिवस सोडून द्या आणि मग सलग तुम्ही 31 मार्चपर्यंत तुम्ही सेवा पूर्ण करू शकता. आपल्याला फक्त 31 मार्चपर्यंत सेवा पूर्ण करायची आहे. आता इकडं तिकडं झाली म्हणजे स्वामी आपल्याला काही शिक्षा करतील असं नाही. तुम्ही पुढंसुद्धा सेवा वाढवू शकता, आधीसुद्धा सेवा सुरू करू शकता, 11 मार्चच्या पण आधी सेवा सुरू करू शकता किंवा 31 मार्च नंतरसुद्धा थोडी सेवा वाढवली तरीही चालेल. तर आपल्याला या 21 दिवसात आपल्याला स्वामींची सर्वात प्रभावी आणि आवडती सेवा करायची आहे. तुम्ही आधी पण सेवा सुरू करू शकता. मी सांगितलं 6 मार्चपासून सुद्धा सेवा सुरू करू शकता किंवा तुम्हाला नाही जमलं तुम्ही 21 मार्चपासून सुद्धा सेवा सुरू करू शकता. सेवा करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही 21 दिवसांची करा, 11 दिवसांची करा, 5 दिवसांची करा, पण सेवा जरूर करायची आहे. 31 मार्चपर्यंत थोडी का होईना सेवा प्रत्येकाने गुरुमाऊलींची, आपल्या स्वामींची जरूर करायची आहे. स्वामींना सर्वात प्रिय सेवा म्हणजे आवडती सेवा म्हणजे गुरु स्वामी चरित्र सारामृताचं पठण करणं. म्हणजे आपल्याला 21 दिवसात 21 पारायण, 21 पाठ करायचे आहे. स्वामी चरित्र सारामृताचे 21 पाठ करायचे आहे. सकाळी लवकर उठा सर्वांनी या 21 दिवसात तरी. अगदी पहाटे जर आपण शांततेत पठण केलं, आपलं आवरून वगैरे घेतलं, आंघोळ वगैरे करून आणि एकदम शांततेत आपण पठण केलं, नियम नाही, फक्त पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय कुठलीच सेवा पूर्ण होत नाही. तुम्ही संकल्पाशिवाय पण सेवा करू शकता, पण आपण जेव्हा गुरुमाऊलींची म्हणजे जेव्हा प्रकट दिन येतात किंवा दत्त जयंती वगैरे अशा विशेष सेवा करतो तेव्हा तरी मी म्हणेल संकल्प जरूर करून घ्या. तुम्हाला इच्छा नसेल सांगायची स्वामींना नका सांगू, स्वामी अंतर्ज्ञानी आहे, स्वामी सर्व जाणतात आणि जे पाहिजे आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त योग्य वेळ आली की आपल्याला नक्की मिळवून देता. म्हणून न मागता, काही न मागता संकल्प करा की स्वामी माऊली मी तुमची एवढी एवढी सेवा करत आहे, कबूल करून घ्या, फक्त कबूल करून घ्या, एवढंच बोलायचं आहे तुम्हाला. संकल्प करताना तुम्ही घरी पण संकल्प करू शकता, मंदिरात जाऊन पण करू शकता. तुमच्या घराजवळ जे मठ, केंद्र, मंदिर असेल स्वामींचं, तिथं जाऊन तुम्हाला एक नारळ घेऊन जायचं आहे, थोडीशी खडी साखर घेऊन जा, चाफ्याची किंवा जे फुलं मिळत असतील तुम्हाला ते फुलं घेऊन जायचे आहे. आणि स्वामींचरणी काही बोलू नका, फक्त स्वामी मी प्रकट दिनापर्यंत तुमची एवढी एवढी सेवा करत आहे, तुमचं नाव बोलून घ्या आणि ते नारळ खडी साखर स्वामींचरणी अर्पण करायचं आहे, माझी सेवा कबूल करून घ्या, असं बोलून तिथं शांत अगदी किमान 108 वेळा स्वामींचा ओम श्री श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्र जपायचा आहे. शांत बसा आणि मग घरी यायचं आहे. दुसऱ्या दिवसापासून आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्हाला आता मठात नाही जाता आलं, मंदिरात नाही जाता आलं, घरीसुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. हातात पाणी घ्यायचं आहे, अक्षता, हळदी कुंकू, एखादं फूल किंवा एखादं तुळशीपत्र, उजव्या हातात पाणी घेऊन तुळशीपत्र टाकायचं किंवा हळदी कुंकू एखादं फूल पाण्यात टाकायचं आणि तुम्हाला तुमचं गोत्र नाव बोलून तुम्ही कशासाठी संकल्प करत आहात किंवा तुम्हाला इच्छा नसेल सांगायची, स्वामी सर्व जाणतात तुम्हाला काय हवं नको, स्वामी सर्व जाणतात, फक्त मी स्वामी तुमची एवढी एवढी एवढ्या दिवसांची सेवा करत आहे, कबूल करून घ्या, असं बोलून ते तामणात पाणी टाकून द्यायचं आहे, सोडून द्यायचं आहे आणि मग सेवेला सुरुवात करायचं आहे. संकल्प केलेलं पाणी तुम्ही तुळशीला वगैरे टाकू शकता किंवा अन्य झाडांना पण टाकू शकता. अशा साध्या सोप्या पद्धतीने संकल्प जरूर जरूर करून घ्या. संकल्प केलेली सेवा फलदायी जास्त ठरत असते. वेळ ठरवून घ्या, सकाळची किंवा फक्त दुपारी 12 ते 12:30 वाचू नका. बाकी दिवसभर अगदी रात्री 9-10 वाजेपर्यंत तुम्ही वाचलं तरीही चालेल. मग अशी पद्धत तुम्ही नीट ठरवून घ्यायची आहे आणि एक वेळ ठरवून एक मांडी पारायण करू शकता.
आता तुम्हाला 21 अध्याय एक मांडी पारायण होत नसेल, मग काय करायचं? सकाळी 7 अध्याय वाचा, दुपारी 7 अध्याय, संध्याकाळी 7 अध्याय किंवा रात्री 7 अध्याय, असे 3 टाईम तुम्ही 7 7 7 21 अध्याय वाचून सुद्धा एका दिवसात तुम्ही 21 अध्याय वाचून एक पाठ पूर्ण करू शकता. आता तुम्हाला एवढे 21 पारायण होत नसेल, मग तुम्ही 11 पारायण करू शकता, 7 पारायण करू शकता. तुम्ही दररोज म्हणजे 7 अध्याय वाचले तर 3 दिवसात तुमचं एक पारायण होईल, म्हणजे 21 दिवसात तुमचे 7 पारायण होणार आहे. होईल 21 दिवसात तुमचे 3 पारायण होतील. अशी ही सेवा करू शकता. 21 पारायण करा, 11 पारायण करा, 7 पारायण करा, 5 पारायण करा किंवा 3 पारायण करा, पण नक्की आपल्या स्वामींची ही आवडती सेवा आहे. नक्की ही सेवा जरूर सगळ्यांनी दिलीच पाहिजे. या 21 दिवसात तरी ही सेवा नक्की करा. आता आणखीन एक सेवा, ती म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्राची सेवासुद्धा स्वामी माऊलींना खूप प्रसन्न करत असते. तर घरात खूप त्रास आहे, चिंता आहे, कटकटी आहे, घरात विनाकारण पैसा टिकत नाही, आला तरी आरोग्य नीट राहत नाही, आरोग्यावर पैसा खर्च होत आहे, आपल्या म्हणजे औषध पाण्याचा गुण येत नाही, असे आरोग्य जर आरोग्याविषयी तुमच्या घरात खूप तक्रारी आहे, मुलांविषयी तक्रारी आहे, पती व्यसन करतो, घरात पैसा देत नाही, असे सुद्धा प्रॉब्लेम असतात. तर अशा वेळेस काय करायचं आहे, या 21 दिवसात केलेली सेवा खरोखर 1000% फलदायी ठरत असते. म्हणून काय करायचं, एक वेळ ठरवून घ्यायचं, जेव्हा तुम्हाला सेवेला वेळ मिळेल, शांततेत वेळ मिळेल, तेव्हा मुलं वगैरे क्लासला गेली किंवा शाळेत गेली, पतिदेव कामाला गेले आणि तुम्ही जर घरी असाल किंवा पुरुष मंडळींनी पण तुम्हाला सेवा सकाळीच जर जमत असेल, तुम्ही भल्या पहाटे उठा आणि लवकर आंघोळ करून तुम्ही सेवा करून मग ऑफिसला गेलात माझे दादा तरीही चालेल. महिला सेवा करत असतील, तुमचं आवरून निवरून घ्या आणि मग शांततेत सेवेला बसलात तरीही चालेल. काय करायचं, या 21 दिवसात एक पेला भरून स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं, आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा अगरबत्ती लावून बसायचं आसन घेऊन. त्या पाण्याच्या पेल्यावर, पिण्याच्या पाण्यावर हात ठेवायचा, उजवा हात. किमान 11 वेळा तरी तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि तुम्हाला ते तारक मंत्राचं पाणी, ते पवित्र तीर्थ आपल्या घरातील प्रत्येकाला तुम्हाला 21 दिवस प्यायला द्यायचं आहे. एका दिवसातच नाही फरक पडला तर बोला, अगदी मुलंसुद्धा इतकी प्रगतिशील होतील की त्यांच्या सर्व अडचणीसुद्धा लगेच क्षणात संपून जातील.
तारक मंत्राच्या या सेवेने भल्या भल्यांना खूप मोठे मोठे चमत्कारिक अनुभव आलेले आहे. सर्वांना अनुभव प्रचिती स्वामींची नक्की येते. थोडा उशीर होईल, तुम्ही म्हणाल स्वामी मला पावत नाही, असं नाही. योग्य वेळ योग्य काळाला की स्वामी न मागता तुम्हाला इतकं देतील की तुम्हाला मागायला सुद्धा काही उरणार नाही. इतकं भरभरून तुमची झोळी भरून देतील. मुलांचं, तुमचं, तुमचं कुटुंबाचं, संपूर्ण सगळ्यांचं नक्कीच कल्याण करतील. स्वामी माऊली आहे, आपली आई आहे, आपल्या लेकरांचं कधीच वाईट होऊ देत नाही. शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार, मोठमोठे चमत्कार होतात. म्हणून विश्वास, श्रद्धा आणि सबुरी खूप महत्त्वाची आहे. श्रद्धा ठेवा आणि विश्वासाने सेवा करा. विश्वासाने सेवा केलेलं फळ नक्की स्वामी माऊली आपल्या पदरात नक्की टाकतात. तर तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ सर्वांना घरात नक्की द्यायचं आहे. या 21 दिवसात ही तारक मंत्राची ही तीर्थाची सेवा नक्की करा. घरातले मोठमोठे त्रास असतील किंवा आरोग्य नीट नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, मोठमोठे कामं अडकून पडलेली असेल, घरात काही नजरदोष असेल, या सर्व गोष्टी नष्ट नक्कीच होतात. आणि स्वामींचं तीर्थ इतकं पवित्र तीर्थ आहे, बऱ्याच लोकांना प्रचिती आलेली आहे, सोन्यासारखे अनुभव आलेले आहे. म्हणून तारक मंत्राची ही सेवा नक्की करा आणि हे तीर्थ घरातील सर्वांना नक्की प्यायला द्या. घरात सुद्धा जरी तुम्ही थोडं थोडं शिंपडून दिलं, पण शिंपडताना एक तुळशीपत्र घ्यायचं आणि त्या तुळशीपत्रांनी आपल्याला ते तीर्थ शिंपडायचं आहे. साक्षात श्री विष्णू आहेत आपले स्वामी, भगवान विष्णू सर्व काही ब्रह्मांड नायक आहे. म्हणून तुम्ही ते पाणी तुळशीने शिंपडायचं आहे, जास्त फलदायी ठरतं. जे काही वास्तुदोष असतात, नजरबाधा असते, संपूर्ण एका क्षणात नष्ट होते. आता तुम्हाला जर 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ही सेवा करायची असेल 21 दिवसात, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची पण सेवा करू शकता. 11 वेळा तारक मंत्राची 11 माळी तुम्हाला जप करायचा असेल, ही सर्व सेवा होत असेल तुम्ही तीही करू शकता. किंवा तुम्हाला फक्त 11 माळी जप करायचा असेल तर अगदी भल्या पहाटे उठून 11 माळी जप करा. किंवा तुम्ही एक वेळ ठरवून घ्या 21 दिवसात की तुम्हाला केव्हा जप करायला जमेल. तुम्ही ऑफिसला जाताना पण करू शकता, जाण्याआधी, किंवा ऑफिसवरून आल्यानंतर आंघोळ करून किंवा हातपाय स्वच्छ धुवून तुम्ही त्यानंतर पण करू शकता. शांततेत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा शांततेत आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. करा तारक मंत्राची सेवा करा 21 दिवस. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ रोज 11 माळी आपल्याला जप करायचा आहे. स्वामी सेवा करताना काही नियमांचं पालन जरूर करावं. संकल्पयुक्त सेवा करताना काही नियमांचं पालन जरूर करावं. आपल्याला मांसाहार, मद्यपान करायचा नाही आहे, या गोष्टी वर्ज्य करायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल घरात खातात, तर त्यांना खाऊ द्या. पण जी व्यक्ती आपण संकल्पयुक्त सेवा करत आहोत त्या व्यक्तीने मांसाहार, मद्यपान टाळायचं आहे, वर्ज्य करायचं आहे. कुणाला अपशब्द करणे टाळा, आळस करणं टाळा, आजची गोष्ट उद्या करणं म्हणजे या गोष्टी संपूर्णपणे टाळायच्या आहे. कुणाचा अपमान करू नका, गरीब किंवा श्रीमंत असा भेदभाव टाळायचा आहे. कुणाच्या डोळ्यात आपल्यामुळे पाणी येईल अशा गोष्टी या 21 दिवसात काय कधीच घडू देऊ नका. पण या 21 दिवसात या नियमांचं पालन जरूर करायचं आहे, कारण स्वामींना प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जीव अगदी जीवापाड आवडत असतो, प्रिय असतो. मग तुम्ही श्रीमंत असाल किंवा गरीब, पण खरी भक्ती स्वामींना खूप प्रिय आहे. म्हणून सेवा करताना या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. अपमान करू नका कुणाचा. माता लक्ष्मी म्हणजे घरातली स्त्री म्हणजे प्रत्यक्ष माता लक्ष्मी असते. घरातल्या स्त्रीचा मानपान ठेवा, प्रत्येकानेच प्रत्येकाचा मानपान ठेवा, म्हणजे घरात आपल्या किटकिट कधी होणार नाही. त्याचबरोबर आपल्याला गुरुचरित्रातील म्हणजे आता या 21 दिवसात आपण ही सेवा, स्वामींची सेवा तर करायचीच आहे, पण स्वामींची एक सेवा अजून म्हणजे गुरुचरित्राचं पठण तुम्हाला जर झालं, संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. 52-53 अध्यायाचं हे पारायण नक्की करा. तुम्ही ब्राह्मणाकडून करून घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतः जरी पारायणाला सुरुवात केली तरीही चालेल. 7 दिवस पारायण, 8व्या दिवशी समाप्ती असं तुम्ही पारायण करू शकता. किंवा तुम्हाला 14वा आणि 18वा अध्याय हे 2 अध्याय ह्या 21 दिवसात रोज पठण करायचे असेल, ती सुद्धा सेवा स्वामींना खूप प्रिय आहे. किंवा स्वामींना गुरुचरित्रातील 9वा अध्याय पठण करणं खूप प्रिय आहे. म्हणून काय करायचं, या 21 दिवसात तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची सेवा होत असेल किंवा तारक मंत्राची किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र जपाची सेवा होत असेल किंवा तुम्हाला 9वा अध्याय रोज जर पठण करता आला तर या 21 दिवसात म्हणजे 11 मार्च ते 31 मार्च रोज एक वेळ ठरवून घ्या आणि गुरुचरित्रातील हा 9वा अध्याय रोज पठण करा. संपूर्ण <coughs> गुरुचरित्र पारायणाची पोथी उघडायची गरज नाही. हा 9वा अध्याय, 14वा, 18वा या छोट्या छोट्या अध्यायांची पोथी तुम्हाला पूजा साहित्य भांडार इथे या 21 दिवसात तुम्हाला श्री गुरुचरित्राचं पारायण झालं तर नक्कीच करा. किंवा तुम्हाला 18वा आणि 14वा अध्याय पठण करायचा असेल तुम्ही तीही सेवा करू शकता. किंवा तुम्हाला 9वा अध्याय पठण करायचा असेल तुम्ही हीही सेवा करू शकता. आता 14वा आणि 18वा अध्याय जर खूप दुःखात असाल, त्रासात असाल, कुठूनच मार्ग मिळत नाही तर 14वा आणि 18वा श्री गुरुचरित्रातील हे दोन अध्याय मेरुमणी आहेत श्री गुरुचरित्राचे, म्हणून हे दोन अध्याय जरूर वाचा. प्रत्येक संकटातून मार्ग नक्कीच गुरुमाऊली काढते. आता तुम्हाला राज ऐश्वर्य पाहिजे आहे, हवं आहे आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी टिकून राहावी, ज्यांना आर्थिक टंचाई खूप आहे, तुमच्या घरात पैसा टिकून राहावा, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या, असं जर तुम्हाला वाटत असेल तर या 21 दिवसात रोज श्री गुरुचरित्रातील तुम्हाला 9वा अध्याय पठण करायचा आहे. तर आता श्री गुरुचरित्र पारायणाची संपूर्ण पोथी उघडायची नाही. तुम्हाला 9वा अध्याय वाचायचा असेल, 14वा किंवा 18वा, तुम्हाला पूजे साहित्य म्हणजे जिथं पूजेचं सामान मिळतं तिथं या छोट्या छोट्या छान छान अध्यायांच्या तुम्हाला पोथी मिळून जातील. काही नाही 10-12 रुपयाला एक पोथी तुम्हाला मिळून जाईल किंवा केंद्रात गेला तुम्हाला तिथंही मिळून जाईल. तर हा 9वा अध्याय तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. एक धोबी असतो, तो रोज कपडे धुवायला नदीवर जायचा. तिथंच त्याला श्रीपाद श्री वल्लभ म्हणजे गुरुमाऊली रोज त्याला दिसायचे, भेटायचे. खरं तर तो काम करायला म्हणजे रोज तिथं काम करायला तर जायचा, पण गुरूंचे दर्शन घ्यायला तो रोज तिथे जायचा म्हणजे जायचाच, रोज हजेरी लावायचा त्या नदीवर. ही गोष्ट गुरुमाऊलींना समजत होती, कारण अंतर्ज्ञानी आहे गुरुमाऊली. एक दिवस ते त्या धोबीला थांबवून म्हणाले, मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहे, तुझी भक्ती मला प्रसन्न करत आहे, तुला काय पाहिजे माग. धोबी काही मागत नाही, फक्त तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहू द्या एवढंच बोलतो. असे बरेच दिवस निघून जाता. एक दिवस नदीवर कपडे धुत असताना धोबीला एक नाव छान फुलांनी सजवलेली येताना दिसते. धोबीला दिसते ती नाव, त्यात राजा आणि त्याची राणी बसलेली त्याला दिसतात. राजा राणी अगदी सजलेले, रत्नजडित आभूषण घातलेले त्याला दिसतात. ते बघून धोबीला सुद्धा मनात वाटते की आपलंही आयुष्य असं सुंदर असावं, सगळं ऐश्वर्य, राज ऐश्वर्य आपल्याला मिळावं, असे भाव त्याच्या मनात उत्पन्न होतात, निर्माण होतात. आणि त्याचे भाव, मनातील भाव श्रीपाद श्री वल्लभ गुरुमाऊलीला जाणवतात. धोबीला ते म्हणतात, तुला काय हवं आहे? तेव्हा धोबी त्यांना म्हणतात, मला राजासारखं राज ऐश्वर्यात जगायचं आहे, पण आता हा जन्म तर माझा संपत आहे, पुढच्या जन्मात मला असं राजासारखं ऐश्वर्य मिळालं तर तुमचे खूप उपकार होतील गुरुमाऊली माझ्यावर. त्याबरोबरच त्यानं एक मागणं अजून मागितलं गुरुमाऊलीकडं, ते म्हणजे प्रत्येक जन्मी तुमची व माझी भेट व्हावी, प्रत्येक जन्मात माझे गुरु माझ्यासोबत हवे. आणि गुरु त्याला आशीर्वाद देतात, तथास्तु म्हणतात.
व गुरुचरित्रातील पुढील अध्यायात धोबी पुढील जन्मी राजकुळात जन्म घेतो व ऐश्वर्यात जगतो व गुरु माऊलींची भेटसुद्धा त्याची होते. म्हणून गुरूंचे पाठबळ जगात सर्वात मोठं बळ आहे. म्हणून प्रत्येक क्षणाला, श्वासाला आपल्या गुरूंची, माऊलींची साथ लाभणं हीच तर खरी गुरुकृपा आहे. म्हणून आपल्याला प्रत्येकाला आपल्या गुरु माऊलींची साथ हवी, गुरूंचं पाठबळ हवं. म्हणून येत्या 31 तारखेला गुरु माऊलींचा प्रकट दिवस आहे. म्हणून आपल्याला विशेष सेवासुद्धा करायच्या आहे. मी तुम्हाला जेवढ्या सेवा सांगितल्या, तुम्हाला जेवढ्या जमतील ना तेवढ्या करा, कारण तीळभर सेवा आणि डोंगरा एवढी सेवा, सर्व सेवा गुरु माऊलींना, आपल्या स्वामींना प्रिय आहे. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा. जेवढं होईल ना, लेकरं बाळं असतात, सांभाळून, सर्व सांभाळून जेवढी सेवा होईल ना महिलांनो तेवढी करा, पण मनापासून करा. एक माळ जरी जपली ना तुम्ही मनापासून तरीही चालेल, पण सर्व काही श्रद्धेने नक्की करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.